सर नमस्ते.
हां, नमस्कार.
काय नाव आपलं?
कृष्णात खोत.
खोत साहेब. प्रॉपर गाव तुमचं?
कणेरीवाडी.
कनेरेवाडी, कोल्हापूर.
कोल्हापूर.
वय किती आहे?
आत्ता अठ्ठावन्न आहे.
अठ्ठावन्न वर्ष वय आहे. ओके.
हं.
आमच्या समर्थ फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये तुम्ही अं, कोणतं औषध न्यायला आला होता?
हां. Antox D आणि Antox T.
म्हणजे जे समोर आहेत हेच?
हां, हेच.
ओके. नेऊन किती दिवस झाले?
नेऊन आता एक महिना झाला की.
एक महिना झाला.
हां.
अच्छा, एक महिन्यापूर्वी तुम्हाला शुगर किती होती?
दोनशे वीस होती.
दोनशे वीस होती.
हं.
ओके. आता तुम्ही एक महिन्यानंतर परत प्रोडक्ट न्यायसाठी आलाय ना?
हां.
आता काय फरक काय पडला किंवा रिझल्ट काय आलाय तुम्हाला?
माझा जे तोल जात होता, हां, तो तोल जायचा थांबला माझा.
तोल जायचा तुमचा? हं.
म्हणजे चालताना तोल जे जाणार होता तो थांबला आता.
बरं. वारंवार तोल गेल्यासारखं वाटायचं तुम्हाला?
हां, ते थांबले आता.
बरं. अजून दुसरा त्रास काय होता तुम्हाला?
दुसरा काय मग त्रास नव्हता.
बरं, हा एक त्रास कमी आला.
हां.
आणि रिपोर्टमध्ये किती बदल आलाय तुमच्या?
रिपोर्टमध्ये आता एकशे पंच्याऐंशी झालेले आहे. पंधरा दिवसात पंधरा दिवसामध्ये.
आधी किती होते? की पंधराच दिवस झाले का तुम्हाला?
हां, पंधरा दिवसांनी.
ओके ओके म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुमचा पहिला रिपोर्ट होता दोनशे वीस, आता पंधरा दिवसामध्ये एकशे पंच्याऐंशीवर आलेला आहे आणि तोल जायचाही कमी आलेला आहे.
दोनशे वीस त्याच एकशे पंच्याऐंशीवर आला. कमी आहे, टोटलच बंद झाले.
व्हेरी गुड. तरीही अजून पंधरा दिवसानंतर चेक करा आणि गोळ्या चालू असेल तर डॉक्टरच्या सल्ल्यानेच गोळ्या काय करा, बंद करा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
ओके, धन्यवाद.
हां, ओके.